नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या SD किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत सुरळीची वडी. ही वडी बनवायला एकदम सोपी आहे, झटपट होणारी आहे. त्याचप्रमाणे वडीसाठी साहित्यही फार कमी लागतं. अशी ही झटकन होणारी आणि कमी साहित्यात होणारी सुरळीची वडी. त्याचप्रमाणे ह्याच्यामध्ये ताक असल्यामुळे पोटालाही ही थंडावा देणारी आणि नैवेद्याच्या ताटात शोभा वाढवणारी अशी ही सुरळीची वडी आज आपण बघणार आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. मी एका बाउलमध्ये अर्धा कप बेसन पीठ चाळून घेते. अर्धा कप घेतले हे बेसन पीठ. त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून इथं मैदा टाकून घेते. मैद्यामुळे आपल्या वडीला बाइंडिंग छान येतं, त्यामुळे मैदा टाकायचा. त्याचं प्रमाण आहे 1 टेबलस्पून. मीठ घेतलेलं आहे, साधारण 1 टेबलस्पून मी मीठ घेतले. इथं 1/8 TBSP हळद घेतली आहे. हळदीनेही कलर खूप छान येतो वडीला, त्यामुळे हळद घालायची. आणि इथं मी 3 मिरच्या आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा मिक्सरला बारीक करून घेतला आहे आणि तेही या पिठामध्ये टाकून घेते. टेस्ट छान लागते ह्यामुळं. आणि इथं मी 1 कप ताक घेतलेला आहे. ताक जास्त आंबटही नाही. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पिठामध्ये, गुठळी होऊन द्यायची नाही. व्यवस्थित सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि बाउलवर एक मोठी गाळणी ठेवून हे मिश्रण गाळून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित गाळून घ्यायचं आणि वर राहिलेलं घ्यायचं नाही. अशा पद्धतीनं आपण हे सगळं पीठ गाळून घेतलेलं आहे. हे वरचं घ्यायचं नाही.
आता हे पीठ आहे ना एका कुकरच्या भांड्यात काढायचं, कारण हे पीठ आपण उकडून घेणार आहोत. पातेल्यात टाकून हे शिजवत बसायचं नाही. हे कुकरला डब्बा ठेवून साधारण ह्याच्या 3 शिट्ट्या काढायच्या. 3 शिट्ट्यामध्ये हे शिजतं व्यवस्थित. त्यामुळे आपल्याला आता पीठ हलवत बसायची आवश्यकता नाही, शिजवायची आवश्यकता नाही. कुकरमध्ये हे 3 शिट्ट्यामध्ये शिजून निघतं. अशा पद्धतीने हे आपलं पीठ शिजलेलं आहे. आता हे पीठ गरम असतानाच ताटलीवर काढून घ्यायचं. पालती ताटली घ्यायची. निम्मं पीठ घेतलं आहे मी आणि ह्या ताटावर असं उलातण्यानं पसरून घ्यायचं सगळीकडनं व्यवस्थित. जास्त पातळ पण नाही, जास्त असं जाड पण नाही, व्यवस्थित पसरून घ्यायचं सगळ्या बाजूने एकसारखं. अशा पद्धतीनं हे पसरून घ्यायचं आणि त्याच्यावर खोबलेलं खोबरं टाकून घ्यायचं ओलं. ह्यानं चव खूप छान लागते सुरळीच्या वडीची. व्यवस्थित टाकून घ्यायचं सगळीकडनं. ओलंच खोबरं घ्या आणि कोथिंबीर बारीक चिरून टाकून घ्यायची त्याच्यावर. कोथिंबीरीने सुद्धा टेस्ट खूप छान लागते, त्यामुळे कोथिंबीर पण टाकून घ्यायची. हे मिश्रण जरा गार होऊन द्यायचं, तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करूया. छोट्याशा पॅनमध्ये साधारण 2 टेबलस्पून तेल घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायची आणि थोडंसं पांढरे तीळ टाकायचे आणि हा तडका वरून चमच्याच्या साहाय्याने सगळीकडनं असा टाकून घ्यायचा. एकदम टाकायचं नाही सगळीकडनं, चमच्याने पसरवायचा सगळीकडनं, म्हणजे सगळीकडं व्यवस्थित लागतो. आणि आपले खालचं पीठ पण हे थंड झालेलं आहे चांगलं. सगळीकडनं टाकून घ्यायचं व्यवस्थित. थोडेसे कच्चे वरून पांढरे तीळ टाकायचे आणि सुरीनं असे काप करायचे व्यवस्थित, अशा पट्ट्या कापल्यासारखे काप करून घ्यायचे.
हे अर्धा कप बेसन पिठाच्या प्रमाणात आपली हे 2 ताटे झालेत. मी तुम्हाला एक दाखवलं आहे, अजून एक ताट झालेलं आहे. तुम्ही प्रमाण तुमच्या सोयीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि बोटाच्या मदतीने हळूच अशा ह्या पट्ट्या गुंडाळा करायचा त्याचा, अशा गुंडाळत न्यायच्या. ही आपली एक वडी तयार झाली बघा. असं सगळं सोडवून घ्यायचं व्यवस्थित. हळूहळू गोल गुंडाळी करायची वडीची. थंड झाल्याने पीठ चांगलं शिजलं की पटकन निघतं. अशा पद्धतीने आपल्या वड्या तयार झाल्यात. आणि सगळ्या वड्या मग काढून घ्यायच्या व्यवस्थित. कशी वाटली आपल्याला तुम्हाला सुरळीची वडी नक्की मला कमेंट करून सांगा. आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की ही वडीची रेसिपी तुम्ही ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.